पिंपळनेर नगर परिषद निवडणुकीसाठी आज अखेरच्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी प्रचंड गर्दी आणि राजकीय शक्ती प्रदर्शन पाहायला मिळाले. राजकीय पक्षांसह अपक्ष उमेदवारांनीही मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात अप्पर तहसीलदार तथा निवडणूक निर्णय अधिकारी दत्तात्रय शेजूळ आणि सहाय्यक निर्णय अधिकारी दीपक पाटील यांच्याकडे आपले अर्ज दाखल केले. शिवसेना शिंदेगट तर्फे नगराध्यक्ष पदासाठी ललिता गायकवाड यांनी आमदार मंजुळाताई गावित आणि जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित यांच्या नेतृत्वाखाली दमदार रॅली काढत अर्ज दाखल केला. राष्ट्रवादी काँग्रेसकडून निशा पवार यांनीही आपली उमेदवारी नोंदवली. भाजपाच्या मध्यवर्ती प्रचार कार्यालयापासून सुरू झालेल्या भव्य रॅलीनंतर योगिता चौरे यांनी माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार कुणाल पाटील आणि जिल्हा पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केला. तर काँग्रेसच्या प्रतिभा चौरे यांनी.